नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर आज सकाळपासून पाऊस लय आहे. सकाळीच बोललेली पोरींना शाळेत नको जाऊ, पण त्या म्हणल्या जातो, कमी पाऊस असतो म्हणून. पण आता शाळेतनं फोन आला आहे की घ्यायला ये म्हणून, तर निघालो बघा आम्ही रिक्षा घेऊन. तर आज मुंबईला लय पाऊस आहे, घरात पण पाणी येत आता राहिलं. सकाळपासून गडबड नुसती चाललेली कामाची माझ्या, त्यामुळे शूट नाही केलं, मग आता केलं. तर चला पुरीला आणायला जाऊया आपण. पाऊस कसला आहे बघा, हे सगळं भिजले. ती नाश्ता करता करता केला बी नाही, पुरीचा फोन आला तर लगे निघालो आम्ही. बारकी आमची लई घाबरते. तू है सनम. गाडीत काय आमच्या काय होई फुलपाखरू आहे काय वेगळं दिसतंय आहे ना. ते बघा रस्त्यावर पाणी बघा कसं आहे. कसला पाऊस आहे. पोरींना घेतलं आता, ते निघालो आता घरी आम्ही.
ते त्यांचे सर काय म्हणतात? पाऊस होता.
हे मागं घे तोंड, सगळं तोंडा उडायचं. ये ना, हे वर कर. हा. मंदिरामध्ये चल ये. ते चाफ्याची फुलं घेतली होती मी. पाण्याने बघ कसं झालं सगळं. कसं गेलं? पाणी नाही का? दर्शन घेतलं, आता आपण इथून निघूया. पाऊस येतो.
आता आम्ही निघालो घरी. पाया पडतो. नाही ना, चहा प्यायला आलो इथं मस्त खायला. तुम्हाला घ्या की. या खायला.
त्यांना भावने नाही का ते?
पाऊस बघा. त्यांनी पेट्रोल नाही, गॅस भरला. आता चाललोय आम्ही. तिथं काही शूट नाही करायचं बाबा, भीती वाटते ना. तर घरी आलोय बघा आणि जेवण नव्हतं बनवलेलं यांना आणाय दोघींना गेलेली, फक्त डाळ शिजवलेली. तर भात 5 मिनिटात लावते आणि बेसन बनवते पटकन. चपाती काय रात्रीच्या हाय तसेच आहे ते, आम्ही काय खाल्ले नव्हते बनवले. पटापटा उरकते. उपमा बनवून गेलेली नरड्यात घालच तर मग फोन आलाय, मम्मी न्यायला या पप्पाला घेऊन. गाडी गाडी बी आणि पप्पा बी पाहिजे ना मम्मी. पप्पाला मम्मी पाहिजे, पोरीला पप्पा पाहिजे. जेवण राहतं ना पण तुमच्या नादात. तर येऊन मलाच बनवायला लागलं. म्हणजे तुला कुठं दुसऱ्याच्या गाडीवर जायचं मागे हो. जेवायला बघा, चिव तिकडे जेवतीये. तर बघा आता जेवली आणि बसली आणि निवांत. इकडून ना पाणी पडतंय, सगळं वल्ल होतंय बघा. आता काय करायचं? इकडून बी पडत होतं, इथनं झालंय पॅक, तिकडून बी येतंय वायस थोडं थोडं. ते झोपले ती. जेवलो आता मस्तपैकी, झुणका केलेला गरम गरम खाल्लाय, कारण की सकाळी एवढं नाश्ता करायलाच भेटला नाही, कारण की पाणी दाराच्या वर आलं. कसं काम केलं आहे मलाच माहिती, काय उचलून काय नाही उचलून मला काय सुधारणा नाही एकटीला. तरी बी तसंच पटापटा उचललं. पाणी दारापर्यंत आलेलं, परत गेलं. तर अर्धी भांडी मोरीत घासलं, परत बघितलं झाकून बाहेर तर पाणी खाली गेलं. मग बाहेर भांडी कपडे पटापटा केली आणि वरच आली स्वयंपाक करायला. तर पोरीचा फोन आला, मी शाळेत न्यायला ये. तर उपमा बनवला, डाळ बनवलेली, तसंच गेलो त्यांना घेऊन आली. येता येता पोरींना चाय पाव खाल्ला, चारला आणि मी बी खाल्ला त्यांच्यासोबत. परत एक गेले क्लासला, एक आता जेवले आणि एक आता खाली गेली अभ्यास करते, कारण की इकडं ना लय पाऊस आहे आज मुंबईला. बघा ना किती आभाळ अजून बी काळं वाटतंय.
माहिती आहे का? आणि गारवा पण आहे पावसामध्ये लय. सकाळी तर एवढा पाऊस येत होता ना, मी नको बोललेली जायला, पण तरी बी गेल्या ती शाळेला पोरी. आणि ट्रेनचा प्रवास आहे ना, म्हणून भीती वाटते, ट्रेन बंद कधी होईल काय. आणि तिकडून यायचं म्हणलं तर 300-400 रुपये पाहिजे रिक्षाने. आहे का आपल्याकडं? हे कामाला जाते दिवसाचं. तर चला जरा आता आराम करूया, कंटाळा आला लागला. मी खाली आली, तयार वगैरे झाली आहे, कारण की स्वामींचा अभिषेक करायचा आहे. आज गुरुवार आहे, तर वाटलं नव्हतं करीन म्हणून, कारण की पाणी येईल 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 म्हणून, त्यामुळे करणार नव्हती. पण आता पाणी नाही येणार हो, खाली झाले गटर. आभाळ बघा किती आलेलं आहे. तर बघा आता दीदी गेली आहे दूध वगैरे आणायला, दूध दही आणायला लावलं आहे तिला. फुलं आणली येताना मी. तर म्हणलं आता दूध दही आणलं की पाणी बी घेऊन येते आणि अभिषेक चालू करू मग आपण. तर कधी कपडे साडी बदलणार म्हणून मॅक्सीच घातलेली, गार बी लागते आणि काय. तर सकाळीच मंदिरात जाऊन आली, कारण की पावसाचं काय भरोसा आहे, पाऊस जास्त वाढला तर परत मंदिरात बी जायला भेटत नाही. ह्या महिन्यात तर मंदिरात कसली जास्त गेलीच नाही आहे, तर मी जाते बघता ना तुम्ही, या महिन्यात जायलाच भेटत नाही पावसानं. आणि वैताग येतो ना पावसा पाण्याचं बाहेर जायला. एकदम मला आहे ना लगेच सर्दी पकडते आणि ताप येते, म्हणून मी जास्त बाहेर निघत नाही पावसा पाण्याची. सगळे म्हणत असतील घरातच बसली आहे, जिम योगा म्हणजे याला बी जात नाही आहे आपलं योगा क्लासला पण नाही जात, कारण की मला ना लगेच सर्दी पकडते. सकाळी वाईचच भिजली तर मला कणकणी आल्यागत होतं आहे लगेच. तर चला आपण पूजा करूया पटापट. अभिषेक करायला घेतलेला आहे, तर बघा काय काय घेतले आहे, पटापट अभिषेक करून घेते. इकडं मग काय
लाईट चालू केलं ना, जेव्हा मी म्हणत होते तेव्हा का नाही करतो.
या जेवायला सोयाबीन बनवले, चटणी बनवली शेंगदाण्याची, भाकरी. तर बघा जेवायला बसले आम्ही या. तर चिवला बघा सकाळी छत्री भेटली केवढी मोठी, आणि त्याच्यावर डोळा दिदीचा आहे, तर तिला देणार नाही आम्ही, कारण की ही तिची आहे छत्री. हे बघा कशी हसती गालातल्या गालात, कारण तिला भेटलीच नाही. आणि हे बघा कशी हसते. तर या सर्वांनी जेवायला.
या सगळे जेवायला.
बघा, सगळे झोपले आता, जेवण वगैरे झाले आहे. तर व्हिडिओ कसे आहेत कमेंटमध्ये सांगा. पटापटा लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कशी आहे ती.
Good night.
Good night.